नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत कापूर खिशात ठेवण्याचे फायदे. अशी एक वस्तू जी तुम्ही तुमच्या खिशात ठेवली तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. कापूर खिशात ठेवल्यास त्या व्यक्तीचं मन शांत राहते, कोणतेही नकारात्मक विचार मनात येत नाही, आनंदाचा अनुभव येतो. याशिवाय कोणतेही काम करत असताना मन एकाग्र असते. कापूर खिशात ठेवल्यास चेहऱ्याचे सौंदर्यही वाढते. कापूर पांढऱ्या कपड्यात बांधून ठेवावा, यामुळे त्वचा आणि सौंदर्याशी संबंधित असलेले सर्व समस्या दूर होतात. ज्या लोकांचे वैवाहिक जीवन चांगले नसेल तर या उपायाचा उपयोग करावा. यामुळे परस्पर संबंधामध्ये शांतता आणि प्रेम टिकून राहण्यास मदत मिळते. कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण होते. यामुळे रागावर सुद्धा नियंत्रण राहते. कापूर खिशात ठेवल्याने आर्थिक संकटेही दूर होतात असे शास्त्रात सांगितले जाते. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.